जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी खुशखबर आलेली आहे. तर ती खुशखबर म्हणजे काय, तर मित्रांनो, तुमच्या जर सातबाऱ्यावर आता वारस जर नोंद जर झाली नसेल तर ते आता वारस नोंद लवकरात लवकर तुमची होणार आहे. तर यासाठी महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांच्याकडून एक जी आर प्रसिद्ध करण्यात आले आहे आलेला आहे. तर त्या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण बघणार आहोत. तसे मित्रांनो, यासाठी वारस नोंद कशा पद्धतीने करायची आहे, डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, कधी करायचे आहे, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओबद्दल बघणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जी आरबद्दल सर्व माहिती मिळून जाईल. तसे मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच योजनेसंबंधी सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, इथे बघू शकता, शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रम Jivant Satbara Mohim राबवण्याबाबत यांच्याकडून महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडून दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये महसूल विभाग शंभर दिवस कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीसपासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये Jivant Satbara Mohim राबवण्यात येत असून सदर मोहिमेची शासन स्तरावर महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. तर यासाठी Jivant Satbara Mohim अंतर्गत सातबाऱ्यावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. तर मयत खातेदार यांच्या वारसांनी शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्यास अडचणींना सामोरे जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात Jivant Satbara Mohim राबवण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात आलेला आहे. तर यासाठी शासन निर्णय काय आहे ते बघा. सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाची नोंदणीचे कामकाज पूर्ण करायच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये Jivant Satbara Mohim राबवण्यात यावी. तर यासाठी मित्रांनो, कालावधी आणि कार्यवाही कशी पद्धतीने आहे बघा. कालावधी मित्रांनो आहे एक चार दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीस या वेळेमध्ये ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी त्यांच्या अंतर्गत ज्या चाव गावामध्ये चावडे येत असतील त्यांच्या न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मयत खातेदार यांची यादी तयार करणे.
हे मित्रांनो एक चार दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीस या वेळेत हे काम त्यांचं पूर्ण होणार आहे. तसे मित्रांनो, सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीस या वेळेत वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे, मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्य प्रतिज्ञालेख, स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसाची नावे, वय, पत्ता, मोबाईल नंबर, रहिवासीबाबतचा पुरावा महसूल अधिकारी तलाठी यांच्याकडे सादर करण्या व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांना स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत ठराव ई फेरफार प्रणाली प्रणालीमध्ये मंजूर करणे. हे काम मित्रांनो सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीसच्या वेळेत पूर्ण होणार आहे. तसे मित्रांनो, एकवीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस या वेळेमध्ये ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफार व निर्णय घेऊन Satbara दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदवल्या जातील. तर अशा पद्धतीने या कार्यवाही आहे, काम करण्याची पद्धत दाखवलेली आहे त्यांनी, तर त्या वेळेनुसार ती पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, तुमचा हा वारस नोंद लवकरात लवकर तुमचे पूर्ण होईल. तर याचा सर्व निर निर्णय पूर्ण जिल्ह्यामध्ये घेण्यात आलेला आहे आत्तापर्यंत. तर मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तेही या वारस नोंदीबाबत सर्व माहिती मिळून जाईल त्यांनाही. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच योजनेसंबंधी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात, त्यामुळे आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे अपडेट लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.